नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विरोधकांच्या इंडिया आघाडीत फुटफाट सुरू झाली आहे. काल ममता दिदी यांनी स्वबळावर निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं आहे. तिकडे पंजाबमध्ये आम आदमी पार्टी स्वतंत्र लढते आहे. आता तिसरा नंबर बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांचा लागतोय. नितीश कुमार कधीही इंडिया आघाडीतून बाहेर पडू शकतात असं एकूण वातावरण बिहारमध्ये आहे. जे बिहारमध्ये मोठा खेला होतोय. बिहारचे दिवंगत नेते कर्पुरी ठाकूर यांना भारत सरकारने भारतरत्न पुरस्कार बहाल केला. त्याची प्रचंड रिॲक्शन बिहारमध्ये आहे. खुद्द नितीश कुमार यांनी याबद्दल मोदींचं आभार मानले आहेत. त्यामुळे लालूचे समर्थक बिथरले आहेत. खुद्द लालूच्या मुलीने मोठी रिॲक्शन दिली आहे. मोदींचे आभार मानताना नितीश कुमार यांनी लालूच्या परिवारवादावर मोठा हल्ला चढवला. लालू आपल्या मुलाला उपमुख्यमंत्री केला आहे. हा परिवारवाद याच्यावर जोरदार हल्ला नितीश कुमार यांनी काल चढवला. त्यामुळे लालूच्या मुलीने म्हणजे रोहिणी ही सिंगापूरमध्ये असते, रोहिणीने प्रतिहल्ला म्हणून नितीश कुमार यांच्यावर सडकून टीका केली आहे. नितीश कुमार आणि लालू यादव, त्यांचा मुलगा तेजस्वी यादव, या दोघांतलं अंतर प्रचंड वाढताना दिसत आहे. एकूण हवा अशी आहे की नितीश कुमार लालू यादव आणि त्यांच्या कुटुंबासोबत सरकार चालवताना कंटाळले. कसंही करून या सरकारमधून बाहेर पडण्यासाठी नितीश कुमार सुरक्षित रस्ता शोधतायत असं एकूण हवा दिसते आहे. म्हणजे 30 जानेवारी रोजी राहुल गांधी यांची न्याययात्रा बिहारमधून जात आहे, परंतु नितीश कुमार राहुल गांधीच्या यात्रेत सहभागी होणार नाहीत असं आजच स्पष्ट झालं आहे. म्हणजे नितीश कुमार युवराजाच्या यात्रेत जायला तयार नाहीत, लालूच्या मुलासोबत सरकार चालवायला तयार नाहीत, एकूण असं वातावरण आहे. हे सगळं स्पष्ट दिसत आहे की नितीश कुमार कधीही कोणत्याही क्षणी आपण इंडियातून बाहेर पडतोय असं जाहीर करतील. राहिला प्रश्न बिहारच्या मुख्यमंत्रीपदाचा, नितीश कुमार हे पलटू चाचा म्हणून प्रसिद्ध आहे, पलटूराम. अनेक वेळा त्यांनी पलटी मारून आपल्याला हव्या त्या पक्षाला पकडला आहे आणि कसंही करून ते सत्तेत राहत आले आहेत. यावेळी नितीश कुमार आपल्या नावाला जागतील आणि पलटू चाचा म्हणून ओळखले जातील असं लालू यादवची माणसं म्हणतायत. एकूणच इंडिया आघाडी तुटते आहे. म्हणजे बंगालनंतर आता बंगाल टू बिहार, तर बिहारचा नंबर आहे. नितीश कुमार कधी मोठी घोषणा करू शकतात. तर प्रश्न आहे की नितीश कुमार जातील कुठं? समोर एक भाजप हा एकमेव पक्ष आहे समोर त्यांच्या, पण भाजप त्यांना जवळ घेईल का? कारण भाजपला ठोकरूनच नितीश कुमार यांनी लालूला पकडून सरकार बनवलं होतं. सध्या रामाची लाट आहे. रामसोबत असताना भाजप नितीश कुमार यांना जवळ कशाला घेईल, हाही प्रश्न आहे. पण राजकारणात कोणी कधी कायमचा शत्रू नसतो. शत्रूचा शत्रू हा शेवटी मित्रच असतो. या नात्याने तर काय होतं याकडे पूर्ण देशाचं लक्ष आहे. कारण प्रश्न इंडिया आघाडीचा आहे. इंडिया आघाडी तुटायला सुरुवात झाली आहे. मोदी आणि अमित शाह या जोडीचे पत्ते सरळ पडतायत. बिहार इंडिया आघाडीतून बाहेर पडताना दिसतोय. मोठा भूकंप होत आहे.